आमच्याकडं अनेक तक्रारी आल्या होत्या, ज्याच्यामध्ये जे विद्यार्थी त्या प्रायव्हेट शाळेच्या फीच्या स्ट्रक्चरनुसार फी देतील त्यांनाच त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं गेलं, अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या. या अनुषंगाने ही बैठक होती. त्या ठिकाणी ज्या शिक्षणाधिकारी मॅडम आहेत, शेंडकर मॅडम, ह्यांच्याबरोबर आम्ही विस्तृतपणे हे मुद्दे लावून धरले. त्या ठिकाणी ह्या वर्षी झालेले ॲडमिशन्स, त्याच्यामध्ये एक आम्हाला असं आढळून आलं की 1200 असे विद्यार्थी आहेत ज्यांच्या पालकांना अक्षरशः हाकलून दिलेला आहे शाळेतनं आणि इथं लिहिलेलं आहे की not approach, त्यांच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की हे पालक आमच्याकडे आलेलेच नाही. तर ह्याबद्दलची चौकशी, not approach म्हणजे कोण ह्याच्याबद्दलची चौकशी झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आम्ही मॅडमकडे केलेली आहे. ही सुरुवात आहे. जोपर्यंत RTE कोटामधले सगळ्या 25% सीट्स भरत नाहीत आणि प्रत्येक सामान्य विद्यार्थ्याला त्या ठिकाणी त्या योजनेचा, त्या कायद्याचा फायदा होत नाही, तोपर्यंत आम आदमी पार्टी सातत्याने पाठपुरावा करत राहील.
या राखीव कोट्यांच्या जागांच्या माध्यमातून काही खाऊगिरी बोकाळले असा आरोप आहे का?
हे जे ॲक्च्युली 3400 जणांनी जर ॲक्सेप्ट झाले असतील फॉर्म आणि फक्त 2200 जणांचं त्या ठिकाणी ॲडमिशन झालं असेल, तर हे 1200 विद्यार्थी नेमके कोण आहेत आणि ह्या 1200 विद्यार्थ्यांना वंचित ठेवणारे जे मोठे प्रायव्हेट बोके जे आहेत, शिक्षणाचे बोके जे आहेत, त्या बोक्यांचा नक्कीच आम्ही शोध त्या ठिकाणी घेणार आहे आणि याबद्दल आम्ही ZPला त्या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय थांबणार नाही.